नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना vatana flower bhaji बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ना हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. हे शेंगाचे आहेत, त्याला ना मोड आलेले आहेत. मी ॲक्च्युली 5-6 दिवस झाले हे आणून ठेवलेले होते. भावाचं लग्न होतं त्यामुळे ते फ्रीजमध्ये तसेच राहिले आणि ह्याला असे छान मोड आलेले आहेत. फ्लॉवर आणि वाटाणा ह्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी फ्लॉवर हा चिरून घेते आणि पाणी गरम करायला ठेवलं आहे. फ्लॉवर आधी हळदीच्या पाण्यामध्ये चांगला बॉईल करून घ्यायचा, त्याच्यात थोडं मीठ टाकायचं आहे. आपण आहे ना फ्लॉवर चिरून घेऊया आणि तो गरम पाण्यामध्ये टाकून घेऊया. फ्लॉवरचा गड्डा आहे ना शक्यतो ना असा घट्ट घ्यायचा, असा विरळ असेल ना तर त्यात किडी जास्त असतात. इथे मी दोन बारीक कांदे आहेत, हे मी एकदम बारीक चॉपरनी चॉप केलेले आहेत. टोमॅटो पण मी केलेला आहे एकदम बारीक. हे ना दोन बारीक अगदी हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, आपण त्या टाकून घेऊया. कढीपत्ता आहे तो पण मी टाकते. थोडी राई टाकणार आहे, थोडंसं जिरं टाकलंय. हे आलं लसणाची पेस्ट आहे, मी अशी ना एकदम बारीक नाही केली, अशी जाडसर थोडी करून घेतली आहे. आता आपण हा बारीक केलेला कांदा आहे ना तो पण टाकून घेऊया. कांदा ना छान लाल करून घ्यायचा आहे. इथे कांदा ना लाल होतोय चांगला, तर आपण टोमॅटो पण टाकून घेऊया. इथे ना पॅन आहे ना खूप गरम झालाय, म्हणून मी कांद्यावर आहे ना मसाले टाकले नाही. जर मसाले टाकले असते ना तर ते करपले असते, म्हणून आधी आपण टोमॅटो टाकूया आणि मग आता मसाले टाकूया याच्यावर. थोडीशी हळद टाकली आहे, 1 चमचा धना पावडर आहे, 1 चमचा जिरा पावडर आहे. तुम्ही गरम मसाल्याची पावडर पण टाकू शकता, पण मी इथे नाही टाकत आहे. काश्मीरी लाल पावडर आहे, ही मी एक चमचा टाकलेली आहे. आणि हा कांदा लसूण मसाला आहे, तुमच्या घरी जो मसाला तुम्ही खाता ना तो टाकला तरी चालेल. एक 1.25 चमचा मी टाकलेला आहे. हे भांडं आहे ना थोडंसं धुवून टाकूया, म्हणजे मसाले आपले करपणार नाही. इथे आपण फ्लॉवर बॉईल करायला ठेवलेला आहे. फ्लॉवरला ना एक 5 मिनिटं झालेली आहेत, मी छान बॉईल झाला आहे तो. इथे गॅस बंद करून हे थोडं गार करून घेऊया. आणि या मसाल्यात आहे ना थोडं मी पाणी टाकणार आहे आणि ना आपण झाकण ठेवून ना हे थोडं शिजवून घेणार आहोत. भावाचं लग्न असल्यामुळे ना अगदी 15 तारखेपासून मला व्हिडिओ पण टाकायला जमलेले नाही आहेत. आपण हे गाळणीमध्ये गाळून घेऊया. इथे ना 2-3 मिनटं झालेली आहेत. आपण हे ना वाटण छान शिजवून घेतलेलं आहे.
आता ह्याच्यात आहे ना हे वाटाणे टाकून घेऊया. फ्लॉवर मी पाणी त्याचं गाळून घेतलेलं आहे. हे हलवून घ्यायचं आहे छान. आपण ह्याच्यात मीठ टाकलेलंच नाही आहे, त्यामुळे आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि इथे वरून आहे ना मी कसुरी मेथी घेतलेली आहे, ही भाजलेली आहे आणि बारीक केलेली आहे. अगदी अर्धा चमचा टाकली आहे. इथे थोडं ना गरम केलेलं पाणी आहे, हे टाकायचं आहे थोडं. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे ना त्यानुसार पाणी टाका. एकदम गरम नाही आहे पण कोमट पाणी आहे. एक 10 मिनटं आपण आहे ना हे झाकून ठेवूया, कारण आपण वाटाणे शिजवलेले नाही आहेत. वाटाणे शिजायला वेळ नाही लागत, पण एक 10 मिनटं तरी ठेवूया. ते ना पूर्ण 10 ते 12 मिनटं झाले. मी मध्ये एकदा हलवून घेतलेली आहे भाजी आणि वाटाणे वगैरे पण आहे ना छान शिजलेत आता, ते मस्त मऊ झालेत. आणि फ्लॉवर तर आपण अर्ध्याच्या वर शिजवून घेतलेला होता, त्यामुळे फ्लॉवरला शिजायला काही वेळ नाही लागत. इथे ना कोथिंबीर आपण थोडी वरून टाकून घेऊया. फ्लॉवर वाटाणा भाजी झालेली आहे, करून बघा, खूप छान होते. झटपट रेसिपी आहे, काही वाटण वगैरे किंवा पूर्वतयारी एकदम करायची वगैरे काहीच गरज, पटकन होते आणि शिजते पण पटकन. इथे मी गॅस बंद करणार आहे. मी एवढीच ग्रेव्ही टाईप करणार आहे, एकदम पातळ नाही करणार आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.